सो गाईज, आता व्हायला लागले गुळाचं पाक.
होईल आता अजून.
तीळ झाले बाजूने काढून घेतले एका प्लेटमध्ये. प्रॉपर ब्राउनिश कलर आलाय त्याला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
आणि आपल्याकडे आता गेस्ट आलेत, तीन गेस्ट आहेत, लाडू खायला आले, थायलंडवरून आले.
थोडंच घ्या.
तर काही हे लोक बोलायला लागले मला की तुम्ही काय नुसते व्हिडिओ काढताय, तुम्ही पण गोल गोल बनवा.
बायकोला पकडले समजा आता.
अच्छा, असं समजतो आता पारोला पकडलंय.
मग तर जाऊ. आणि
हे भरवला फिरवला. हो, हॅपी संक्रांत. छान आहेत. अरे तिखट आहेत काय डुडू. नमस्कार मंडळी, मी योगेश तुंबडे तुमचं स्वागत करतो Yogi K Vlog या चॅनलमध्ये. तर आजचा व्लॉग आहे थेट किचनमधून आणि आज आहे मकर संक्रांत. तर सगळ्यांना सगळ्यात आधी मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मकर संक्रांत स्पेशल आपल्याकडे बनते मस्त तिळाचे लाडू आणि खवय्ये आहेत, म्हणजे बनवणारे, रेसिपी बनवणारे आहेत गौरी वहिनी आणि पारो, दोन किचन क्वीन आमच्या घरातल्या. तर वहिनी सांगा काय काय आणले आता प्रथमतः.
आज संक्रांत आहे ना, मग संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू.
हां हां,
हे तीळ, शेंगदाणे आणि गूळ 1 किलोचा हे
गूळ, हा
आम्ही साधेच बनवतो, आमच्या घरात साधेच खातात.
ठीक आहे. जनता स्टोअर्समधून आणलेले आपले तीळ, शेंगदाणे आणि गूळ. तर आता सुरू करूया तिळाच्या लाडूची रेसिपी.
पॉलिशवाले तीळ आहे.
चला, पहिला काय करणार आहे तुम्ही?
पहिला शेंगदाणे भाजून घेते.
चला पहिला आता शेंगदाणे भाजून घेऊ.
पारो गूळ कापते साईडला.
पाकेट फोडून घ्या पटपट.
तोपर्यंत मी गुळ कापून घेते.
आणि पारो तू काय करणार आहेस? ओके, गूळ कापून घेणार आहे. चला, आणि पुन्हा एकदा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आजची आपली रेसिपी असेल तिळाचे लाडू, तिलगुळ लाडू, मस्त गोड गोड पदार्थ. आणि बघूया कशी रेसिपी होते ते तुम्हाला दाखवतो या व्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव Yogi K Vlog. चला भेटूया रेसिपी करताना. आता शेंगदाणे घेतलेत, आता कढईत टाकू ते आपण भाजायला. पारो करते गूळ कटिंग, गूळ कापायला लावले, मस्त गोड गोड पाणी सुटलं. आणि वहिनींचं चालू झालं आता शेंगदाणे.
साईडला तीळ ठेवायचे.
त्यानंतर दुसऱ्या कढईवर तीळ, पॉलिशवाले तीळ आहेत ना?
हो, पॉलिशवाले.
ओके, पॉलिशवाले तीळ. दुसऱ्या कढईमध्ये तीळ घेतले, ते पण भाजून घेऊ. हे पण भाजायचे ना वहिनी?
हो हो, ते पण भाजून घ्यायचे थोडं.
चला, आणि कमलला पण बोलवलंय लाडूचे गोळे काढायला.
अरे बरोबर तर बोललो. अच्छा, तिळगुळ लाडू गोल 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 बनवायला कमलला पण बोलवले. हसू नका, हसू नका. अशा रीतीने डवलाडवली चालू झालेली आहे तिळांची आणि शेंगदाण्यांची सुद्धा. आणि बघू या वर्षीचे लाडू कसे होत आहेत. एकदम दरवर्षी चांगले होतात, म्हणजे एकदम टेस्टी असतात आपले लाडू आणि मस्त कुचकुचीत खायला एकदम मस्त वाटतात. आणि ते पॉलिशवाले, हा पॉलिशवाले तीळ वगैरे खाऊन एकदम मस्त वाटतं.
वर्षातला वर्षाचा पहिला सण गोडापासून.
आणि वर्षातला काय बोलता वहिनी?
वर्षातला पहिला सण गोडापासून सुरुवात.
हां, अच्छा,
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
हां, वर्षातला पहिला सण गोडापासून तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
आमच्या मागून पण आम्ही
चला भाई, तीळ भाजून घेऊ व्यवस्थित.
हाताला लावायचं.
मी पण थोडी मदत करतो. शॉर्टकटवाली रेसिपी असते रे ही, का वेळ जातो याला?
नाही नाही,
शेंगदाणे पण,
हे बघ कायला मी केलं झालं.
वेळ जातो लाडू बनवायला आणि थोडे गरम गरम चटके
हा लाडू बनवायला वेळ जातो. ओके ओके. आणि कायरा आणि आवणी पण आले तीळ वगैरे भाजायला. आणि लाडू बनवायला कोण येत नाही,
त्या हाताला चटके लागतात ना, मग लाडू
हाताला चटके लागतात त्यामुळे. हा
पण मी अजून कायला येतो लाडू बनवायला.
हो, बघू ना यावर्षी किती येत आहेत तुम्ही.
हा.
कायरा बनवणार ना मग? झालेत शेंगदाणे झालेत आता भाजून. आता याला काय सोलून घेऊ, आता याचे साल वगैरे काढू.
त्याला सोलून घेऊ आपण आणि मग याचे बारीक थोडेसे तुकडे करू.
काय बोलता?
बारीक थोडंसं वाटून घेऊ लाडू टाकायला.
ओके, हो चालेल चालेल. शेंगदाणे झालेत भाजून मस्त.
आता गुल बाजू.
तीळ आपल्याला कसे समजतील प्रॉपर भाजलेत म्हणून?
झाले ना थोडेसे ब्राऊन ब्राऊन झाले,
हे काय झाले, थोडे लाईट ब्राऊनच करायचे.
हां, लाईट ब्राऊन झाल्यावर. अच्छा अच्छा, थोडा ब्राऊन कलर आल्यावर, जास्त भाजल्यावर एकदम ब्लॅक होतील ना?
हा, जास्त नाही.
ओके ओके, कडू लागते.
आणि कडू सारखे लागतात मग.
मग थोडा ब्राऊन कलर आला, ब्राउनिश कलर, की तीळ आपले कडेतून काढून घ्यायचे आहेत. चला घेऊ शेंगदाणे सोडून. पारो लागल्या तर शेंगदाणे सोडायला. आणि मी पण सोडतोय थोडे थोडे. गरम आहेत, थोडे चटके लागत आहेत. तसंच तीळ पण झालेत भाजून. तीळ झाले भाजून, एक काढून घेतले एका प्लेटमध्ये. प्रॉपर ब्राउनिश कलर आलाय त्याला. सफेद तीळ, सफेद तीळ आता झाले ब्राऊन. आता त्याच्यात काय करायचंय?
आता गुळ ठेवते, गुळाचा पाक करायचा.
अच्छा, गुळाचा पाक करू आणि मग त्याचं मिश्रण करू. बरोबर पारो? झाले का शेंगदाणे सोडून?
हा.
शेंगदाणे सोलता सोलता म्हणजे एक एक तोंडात पण जातात, ती मजा वेगळीच असते शेंगदाणे खायची. काय होते पारो?
माझ्या नाही गेले, माझा उपवास नाही आता.
माझ्या गेले ना.
शेंगदाणे खातात उपवासाला.
आणि वहिनींनी घेतले थोडंसं तूप. ते काय करणार वहिनी तूप?
आता टाकते
थोडंसं पाक बनवायचं ना.
अच्छा, गुळाचा पाक बनवण्यासाठी थोडं तूप टाकले. आणि आता हा गूळ जाणार आहे कढईमध्ये. हा गोड गोड वास.
गुळाचा पाक तयार झाला की नंतर तीळ आणि शेंगदाणे टाकू त्यात.
गुळाचा पाक तयार झाल्यावर तीळ आणि शेंगदाणे त्याच्यात मिक्स करायचे.
करायचे.
ओके. आणि गूळ गेलाय पाक व्हायला. गूळ किती लागेल?
आता 1 किलोचं बनवतोय ना, मग गूळ पण तेवढाच आहे.
हां, अच्छा अच्छा. आपले लाडू 1 किलोचे तयार होत आहेत, त्याप्रमाणे ही सामग्री आहे.
1 किलोला 1 किलो.
1 किलोला 1 किलो गूळ.
हे होईल मीठ.
काय बोलता कमल, काय बोलते?
पहिला आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा लाडू बनवायचो ना, तेव्हा 1 रुपयाचं कॉईन किंवा मसाल्याचे लाडू तेव्हा असे बनवायचो.
हां, का ते?
असंच जरा कोणाला पण द्यायला वगैरे टाइमपास.
अच्छा अच्छा, टाइमपाससाठी. हां,
प्रँक
मिरची किंवा मिरची पण नाही का लाडूला लावून
अच्छा अच्छा, ते बोलतात. हा, ते तिळगुळ पण ही पोरं मुलींना तेव्हा, हा मस्तीमध्ये मिरची वगैरे लावून, बरोबर.
ती मस्त पहिला
1 रुपयाच्या कॉईनचा काय सीन होता?
काय नाही, ज्याला येणार तो.
अच्छा, त्याला तो 1 रुपयाचा कॉईन. हा, बरोबर बरोबर. पहिला आपली ती आपल्या इकडची पण पोरं नाही का, म्हणजे आपण पण, मी पण तिळला म्हणजे मिरचीचा ठेचा वगैरे लावून मसाल्यामध्ये फुल मुलींना ते आहे ना वहिनी, माहिती आहे ना, फुल भरवा भरवी असायची का, म्हणजे ती मजाच वेगळी असायची ना.
आणि तिखट द्यायचे,
हा, गोड गोड बोलायला सांगायचो आणि तिखट तिळगुळ वगैरे असं द्यायचो, म्हणजे मसाला वगैरे लावून, नाहीतर ते मिरचीचा ठेचा विचा लावून फुल मजाच वेगळी असायची.
तिखट द्यायचे.
सो गाय आता व्हायला लागले गुळाचं पाक. पारो काय फुकाफुकी चालले?
हे शेंगदाण्याची सालं वेगळी करते.
हा, मी बोललो का असे फूक बीक मारते, म्हटलं काय जादू वगैरे तिळाच्या लाडूमध्ये, म्हणजे चांगले चांगले झाले पाहिजेत एकदम, असं काय नाही ना?
नाही नाही, असं काय नाही.
हो हो हो, असं, अच्छा, असं सीन आहे. पारो, हा पेपर का असा आथरलाय, का आलं?
अरे शेंगदाण्याचे तुकडे करते.
अच्छा अच्छा, शेंगदाण्याचा चुरा. ओके ओके, अच्छा पेपरावर.
नाही ते.
अच्छा अच्छा, म्हणजे लाटणीने.
हा, मिक्सर मध्ये बारीक होतात ना ते असे
ओके ओके. हा, म्हणजे कसं त्याचं हे लागलं पण पाहिजे, शेंगदाणे जरा लागले पण पाहिजे तोंडाला, बरोबर.
हे बघ, झाले बघ. आणि कायरा कायरा पण करते.
कर कर. हा, कायरा पण करायला लागले काम. कायरा ग्लासात करते शेंगदाण्याचे तुकडे.
मी पण आता मम्मीला काय हेल्प करते.
हो, कर कर कर.
शेंगदाणे पण झाले, थोडा चुरा करून आणि मग तो तिळामध्ये आपण मिक्स केलाय.
आता पाकात टाकू.
आता थोड्या वेळाने या गुळाच्या पाकात टाकूया आणि याचं मिश्रण करूया. तरी साधारणतः वहिनी लाडू किती बनतील?
बनतील 100च्या आसपास.
अच्छा, आपल्या साईजवर आहे, म्हणजे जसे आपण गोळ बनवू त्या साईजवर आहे.
हो,
ओके,
लहान मोठे.
हे आता सरेंडर होत आहे.
आता तीळ आणि शेंगदाणे जातील गुळात. क्या बात आहे, गोड गोड स्मेल, वाह. आणि तीळ आणि शेंगदाणे मस्त गुळात गेलेत आता कढईवर. आणि हा चालू झालाय मिश्रण, प्रॉपर मिश्रण करून घ्यायचं आहे गुळाचं, गुळाच्या पाकाचं. आणि तिकडे एकीकडे पारो तीळ घ्यायला लागले.
आता तिळगुळ बनवायला चटके लागतील ना हाताला, चिपकतो तो तेल नाही घेतला तर.
ओके, अच्छा अच्छा. तरी वहिनी हे साधारणतः कसं किती वेळ मिश्रण करत राहायचं असं ढवला ढवली?
झालं आता, मिक्स तर झाले, तरी 5 मिनिटांनी आपण याला उतरवू खाली.
अच्छा, 5 मिनिटामध्ये उतरवायचं, म्हणजे प्रॉपर पाकामध्ये मिश्रित झाल्यावर.
हा, झाले, आता वळवायला जाऊ.
ओके. पारो, तुझी काय प्रोसेस चालू आहे?
आता ते तिळगुळ बनवायला तेल घेते हाताला, चटके लागतात ना आणि चिपकतं तेल नाही लावलं तर.
अच्छा अच्छा, चटके लागतात म्हणून. अच्छा, म्हणजे हां, अच्छा, म्हणजे तेल हाताला लावून ते मिश्रण वळवायला लागतो, मग तेव्हा जाऊन तयार होतात आपले गोल गोल लाडू.
वळवायला लागतं,
काय तिलगुल.
असे वरून येतो.
हात दुखला मिश्रण करून करून, खरोखर खूप वजनदार आहे हा. गुळाचा पाक वजन आहे एकदम, हात दुखणारच.
उन्हाळी उन्हाळा.
एक्सपिरियन्स पाहिजे भाई खरोखर. हा किती हेवी वाटतंय बघ ना. तिळगुळ बनवताना आणि रवा बनवताना मिश्रण ना फुल जास्त वेळ ना ढवळाढवली चालूच पाहिजे. बस झालं वहिनी, जास्त वेळ काय?
जास्त वेळ म्हणजे ते मिक्स करायला लागतं, नाहीतर मग असंच ठेवलं ना की खाली कढईला लागतं ते,
तेल लावलं ना त्याला पाहिजे.
हो बरोबर. हा, मिश्रण करणं जरुरी आहे, गरजेचं आहे.
त्याच्यासाठी.
म्हणजे मिक्स करतच राहायचं, नाही तर ते एकदा कढईला लागलं का लाडू लागले मग आपले.
मिक्स करायला जरा वेळ लागतो. कडू गोडाचे.
म्हणजे हे आहे हाताला
आणि मिश्रण करून झालेलं आहे. आता कढई घेतली आपण खाली आणि कमल पण झाले आता सज्ज लाडू वळवायला. गोल गोल लाडू काढू. कायरा आहे, पारो तर आहेच, आणि आता गौरी वहिनी पण मस्त हाताला तेल लावू आणि
हा थांब थांब, गरम आहे.
लाडू वळवायला घेऊ.
लाडूचं लाडू वळवायला घेऊ.
थांब, हात नको लावू, कढई पण गरम.
बघू पहिला लाडू कोणाचा तयार होतो.
आणि गाय तिथं कॉम्पिटिशन भरलं आता, लाडू कोणाचा पहिला होतोय तो. आणि वहिनीचं झालंय, कमलचा पण झालंय, पारोचा पण झालंय, तिघांचा पण सोबत झालंय. मस्त गोल गोल लाडू तयार करायला लावलेत.
काय हो, कायराचं पण झालं झालं.
अरे कायराचा पण झाला. कायरा दाखव तुझा छोटा.
चटका लागेल कढईचा.
बघू आता 1 किलो मध्ये किती लाडू तयार होते.
मोजायला पण लागतील.
नाही, आपण असंच मोजायचं का
अच्छा ठीक आहे. आतापर्यंत किती झाले? 1 2 3 4 5 झाले.
पाच ते मला
अवनी कायरा पण आहेत.
बोललेली ना मी पण येणार आहे.
ओके. आणि मैत्री कुठे गेली?
ती नाही.
हां. ओ कायराचा इंटुकला बिंटुकला लाडू, वाव भारी रे.
सेम कायरावानी.
थोडंच घ्या.
तर गाई हे लोक बोलायला लागले मला की तुम्ही काय नुसते व्हिडिओ काढताय, तुम्ही पण गोल गोल बनवा. बघू आता आपला गोल शेप कसा बनतोय. नाही बनवलेत तसे आपण.
तेव्हा लहान होतो आपण.
चटका पण लय लागतोय.
हा नको देऊ, ठेवून द्या.
योगेशचा लाडू योगेश
प्रॉपर आहे.
लय मोठा बनवलाय.
लाडूवर राग काढायला लावलाय. हलक्या हाताने लाडू वळवायचे असतात असे.
कहाँ से आते हैं लोग, कहाँ से आते हैं लोग.
अरे हलक्या हातानेच करतोय, प्रेमाने बनवतोय.
आणि हा बघा लाडू बघा,
प्रेमाने बनवा.
काय लाडू बघा. हे आधीचा बरोबर केलाय, दुसरं आहे.
बाय
एवढा मोठा.
तुम्ही दोन लाडू बनवत होतो.
असं समजा बायकोला धरलंय, बायकोला पकडलंय समजा आता.
हा
अरे कहना क्या चाहते हो?
अच्छा असं समजतो आता पारोला पकडलंय आणि
मग तो आणि गोल गोल फिरवतो.
आणि रगडायला लागलो.
गोल गोल फिरवतोय तिला.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
ए मी पण योग्याला पकडलंय का?
बस बस.
योग्याला पकड.
हे आहे प्रॉपर गोल काढलाय, प्रॉपर गोल. आणि हे लोक बोलतात की तुम्ही राऊंड नाही काढत, वाकडे तिकडे काढताय. बघा लाडू आपला. चला
पारू येते.
काय बोलते कमल, कोण कोण बघता आमचा ब्लॉग मग?
सगळे बघतात, खूप छान असतात फ्रेंड्स वगैरे बघतात, खूप छान असतात तुझे ब्लॉग, मला तर लय आवडतात.
तू बोलव तुझे फ्रेंड्स वगैरे. हां हो.
माझे फ्रेंड लोक पण मोबाईलवरती, टीव्हीवरती पण असतात, ते पण बघते, पण टीव्ही सध्या बंद आहे.
टीव्हीवर बघते का मोबाईलवर बघते तू? हां. तुम्ही लाडू करतात ना, आवाज बाहेर येतोय चुप चुप चुप. म्हणजे नाही का तुम्ही अशा आजूबाजूला कुजबूज करता तसा आवाज यायला लागलाय.
हो
आम्ही आजूबाजूवाल्यांना दाखवत नाही.
नाही नाही, कुजबूज चालू असते ना महिला महिलांची, तसा आवाज येतोय, कुजबूज कुजबूज कुजबूज,
पुसूर पुसूर.
कुसूर पुसूर आवाज यायला लागलाय. लाडू गोळे करतायत तर तुम्ही. या चमच्याला मारलाय पॅरालाइज. दाखवा वहिनी, हा बघा कसा झाला चमचा.
असं करायला गेलं ना.
तिळगुळ काढायला गेली पारो आणि चमच्याला डायरेक्ट पॅरालाइजच मारला. हा बघा.
चमचा झाला बँड.
बँड झाला. झाले रे, नाही नाही बोलता लाडू खूप झाले.
झाले.
एक ताट तर भरले, आता ही दुसरी प्लेट चालू आहे.
मार्शमेलो पुरा पाकेट घेतला.
पुरा पाकेट घेतला, मग आता पुरा पाकेट खाणार आहेस?
हा. नाही, थोडसा.
अच्छा हां, खा खा, जास्त नको खाऊ हा.
हा. मी
निघणार नाही, निघते.
एकीकडे लाडू चालू आहेत यांच्या आणि वहिनी पण बनवायला लागल्या ते चिक्क्या, थोड्या तिळाच्या चिक्क्या पण लाटणं आणि पोलीपाट घेऊन
थोड्याशा चिक्क्या बनवते बघा. छोटे छोटेशा.
छोट्या छोट्या चिक्क्या बनवणार आहे वहिनी. चौकोन ना काय आहेत?
हो, चौकनच.
चौकोनमध्ये बनवा. तर गाईज मस्त चिक्क्या पण स्क्वेअर आकारात चौकोनात तयार झालेल्या आहेत, मस्त आहे बघा वहिनींनी. लाडू अजून चालू आहेत गोळे, कढई संपत आली. झाले का लाडू?
झाले, लाडू पण झाले आणि चिक्की पण झाली.
या सगळ्यांनी तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. सगळ्यांनी या, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तुम्ही वहिनी तुमचे
काय बोलू? मी चिक्की बनवले.
चिक्क्या
चिक्की घ्या,
चिक्की घ्या, गोड गोड बोला, गोड गोड चिकटतात राहा.
गोड गोड बोला. सो गाईज झालेत आता मस्त एक लाडू तयार 1 किलो मध्ये एवढे 2 प्लेट भरून.
नाही असं काय टाकायचं.
आणि या चिक्क्या पण घेतल्या, थोड्या चिक्क्या पण बनवल्या वहिनींनी.
थोड्या चिक्क्या पण बनवल्या थोड्याशा. हे बघा चिक्की, बघा आमची चिक्की.
चला
तिळगुळ
तिळगुळ घ्या,
तिळगुळ घ्या,
घ्या, गोड गोड बोला.
गोड गोड बोला.
सो गाईज असे झालेत आपले तिळाचे लाडू तयार, मस्त गोड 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 दिवशी मकर संक्रांतीच्या पुन्हा एकदा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. चला भेटूया थोड्या वेळाने.
2 hours later.
So guys just fresh झालो, कायराने मस्त तयारी केली ते तुम्हाला दाखवतो. आणि त्यात अवनीचे फ्रेंड्स पण आलेत मकर संक्रांती विश करायला. चला दाखवतो तुम्हाला. तर गाईज कायरा अशी रेडी झाले मस्त, आमची मस्त ड्रेस घातलेला आहे बघा तुम्ही. रेडी.
तिळगुळ घ्या, गोड गोड घ्या.
तिलगुल घ्या, गोड गोड बोला.
Bye bye.
Bye bye. त्याचप्रमाणे अवनीची गँग सुद्धा आलेली आहे. रिषभ आहे, मैत्री आहे, कायरा, अवनी आणि साई. चल
तिळगुळ घ्या,
एक साथ बोला.
तिळगुळ घ्या,
ओके, हा द्या. Thank you. तुम्हाला पण हॅपी संक्रांत. तुला सुद्धा हॅपी संक्रांत. तुला सुद्धा हॅपी संक्रांत. जमा झाले रे लगेच एवढे. चला बाय, जावा जा. हो प्रणाली, तुला पण हॅपी मकर संक्रांती. थांब राहू दे, पाय नको पडू. प्रणाली आली आमची मकर संक्रांती विश करायला. अच्छा, लाडू आणले याच्यात. प्रणू, मावशी वगैरे, काकी वगैरे. अच्छा अच्छा, ओके.
तिळगुळ घ्या पण, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला बोला.
मुक्या भावा, हॅपी संक्रांत. मुक्या, किती तिळगुळ खाल्ले मग? आत्ताशी खातोय. ए भावा, आपले लाडू टेस्ट करायला जायचंय. हा का पोचले घरी? तुझ्या घरी पोचले नाही ना अजून? हा मग पोचतील.
ए बाई, चोरते मग लाडू चोरते, मग लाडू चोरते.
विद्या, हो तुला पण हॅपी संक्रांत. हे पाय नको पडू, राहू दे. भावा, काय विषय?
केक घेऊन आला भाऊ.
अच्छा, त्यांच्या फ्रेंड सर्कलमध्ये बर्थडे आहे. हॅपी संक्रांत.
हॅपी संक्रांत.
काय बोलतो बाकी? दादा, तुला पण हॅपी संक्रांत. आकी, तुला सुद्धा.
तुला सुद्धा शुभेच्छा. तिळगुळ घ्या, विद्या, आपल्या ब्लॉगला लाईक करा, सबस्क्राईब करा.
गोड गोड बोला.
सर्वांना हार्दिक शुभेच्छा. अरे तिळगुळ आहे.
हॅपी संक्रांत.
नको ना, गोड नको, गोड नको, गोड नको.
गोड गोड खाऊन
आकीचे तिळगुळ बघा, एवढे मोठे आहेत. दाखवा, झूम करून बघायला लागते, झूम.
तर तीळ पण नाही दिसत आहे.
फेकाल ना गोरे.
अरे हे बघ ना, झूम करून बघायला लागतायत.
अरे कोण फेकाल ना.
लय मोठे आहेत भाई, लय मोठे आहेत.
आवडले.
काय ना, ठीक आहे, आवडले आवडले भाई. मुक्याच्या कुठं कानाकोपऱ्यात जाते समजत पण नसेल ना मुक्या. हाय. हो नाही, मस्त आहे पण, मस्त आहे, मस्त आहे. काय नाही, बरं आहे, पण शुगर वाढवत नाही तू मोठे तिळगुळ देऊन.
सगळ्यांचा विचार करून तो करतो सगळं.
हो वहिनी, कुठे चालल्या?
मैत्रिणीकडे.
हा बड्डे हा रोहित दादानी केक आणला मगाशी बघितला. आणि पारो काय करते? अच्छा अच्छा. हो बोल ना डुडू.
काय बोलू? तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हॅपी मकर संक्रांत मामा.
तुला पण.
कॅमेरा तुझ्याकडे फिरव ना.
तुझ्याकडे पण मोठे आहेत लाडू.
अरे तू फिरव ना, कॅमेरा तर फिरव ना.
आपला तिळगुळ.
घेतलं.
भरवला, फिरवला. हो, हॅपी संक्रांत. छान आहेत. अरे, तिखट आहेत काय डुडू, लय तिखट आहे. बस असा पचका.
पूर्ण वर्ष आता तिखट बोलायचं.
आता तू तिखटच बोल पूर्ण वर्ष. नाही, लय तिखट आहे खरोखर.
तेव्हाच बोललो, एवढ्या प्रेमाने का बोलते, कॅमेरा तुझ्याकडे फिरव भरवते. तिखट दिले बाई, तिखट दिले यांनी. दुपारीच आमचा विषय झालेला तिखट बद्दल. Prank prank, good good. तिखट होते का खूप? नील मंथन, हो तुम्हाला पण, तुला पण हॅपी संक्रांत. घ्या डोडूचा तिळगुळ खावा. पावर
मग कसं वाटतंय?
तुला कसं वाटतंय संक्रांत? लागला भाव तिखट. हा तिखट भाई प्रँक करायला लागले बघ ना दीदी आपल्याजवळ. हा एक्सप्रेशन नाही देऊ शकत तो, कॅमेराला लाजतो तो. हा
तोंडात लागली पण तोंडात लागलेली
हा नाही, तिखट आहे दुडू, खरोखर खूप तिखट आहे. हा तू खाऊन बघ ना, तू खाऊन बघ, आम्ही भरवतो तुला. हा
1 hour later.
तुला पण हॅपी संक्रांत. जेवला मुक्या? हा मुक्याचा उपवास उपवास मुक्या उपवास उपवास सोडून आला, सगळे गेले जेवायला.
दिवशी लय लवकर
चला आता आपण पण जाऊ, जेवण वगैरे घेऊ. अरे पॅन्टी घ्यायला गेलेलो जीन्सच्या. हॅपी संक्रांत. हा. हो वहिनी, हॅपी संक्रांत. अहो पाय नका पडू. अरे काय तुम्ही पण. हॅपी संक्रांत. हा का आणले गोड गोड? हा अच्छा, तिळगुळ वगैरे आणले. मला वाटलं काय वेगळं वेगळं आणलं असेल. हा नाही बोललो, गोड वेगळी डिश वगैरे वाटली.
मंगळवार आहे ना रे, आज मंगळवार आहे ना.
हा
तर कसं आणणार?
अरे रम्या दादा आणि वहिनी आल्यात. हे बघ गोड गोड लाडू वगैरे. खाली रम्या दादा आणि वहिनी आलेत आणि आपल्याकडे आता गेस्ट आलेत, 3 गेस्ट आहेत, लाडू खायला आलेत, थायलंडवरून आलेत. एक आहे मुक्या, साहिल मेढे भाई, हार्दिक स्वागत खूप दिवसानंतर ब्लॉगमध्ये. आणि वेस्टे आले, थायलंडवरून आले ते लोक. आता लाडू टेस्ट करतील दुपारी बनवलेले ते. हे घे मुक्या, खा, टेस्ट कर आणि सांग लाडू. वेस्टी तुला एकच घेतलास, दोन घ्यायचं. घे मेढे. काय बोलतो?
भारी झाले, मस्त.
हा ठीक आहे.
एकदम मस्त आलेले आहेत, आवडले आपल्याला.
तुला आवडले ना भाई?
आवडले ना, मस्त आहे.
मग
घेतलं भारी झाले.
थम ओके पारो छान आहेत बस. आणि गौरी, अच्छा गौरी बड्डेला गेल्या ना. आकी घे तुला.
भाई मकर संक्रांतीचा पहिला लाडू खाता.
हॅपी संक्रांत.
हॅपी संक्रांत.
पाय नको पडू. काय घे तुला पण हॅपी संक्रांत. आवडला ना अशी? घे चल. ठीक आहे, मग प्लेट पकड.
आता सगळं खाऊन बघ तुला.
अरे जेवलीस ना तू? काय काय होतं?
डाळ, वाटाण्याची भाजी, भात, अजून कोथिंबीर वडी तळायची आहे, तुम्ही जेवायचे आहेत म्हणून.
डाळ, वा, वाटाण्याची भाजी, भात. अच्छा, हां, गरम गरम कोथमीर वडी.
बाकी जेवण चपाती, नळे पापड.
ओके. आणि काय नळल्या? नाही, पापड पापड. ओके, चपाती. ठीक आहे. तू जेवलीस ना? ठीक आहे, मग कोथमीर वडी आता तळ, गरम गरम खातो मी. ओके. तर गाईज, आज मकर संक्रांती स्पेशल तिळगुळ लाडू, तिळाचे लाडू बनवलेले, त्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर या व्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे Yogi K Vlog. जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन पण दाबा, म्हणजे जेणेकरून माझा व्लॉग येईल तो तुम्हाला लगेच दिसेल. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Tata, bye bye.